तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 19 जूनच्या भागाची सुरुवात ईश्वरीपासून होते, ज्यामध्ये तिचं अपहरण होणार असतं हे तिला आधीच माहिती असतं. ज्यामुळे मिठाईची ऑर्डर वेळेवर पोहोचावी यासाठी ती खराब झालेल्या मिठाईची ऑर्डर टेम्पोमधून घेऊन जाते आणि नवीन बनवलेली मिठाईची ऑर्डर आकाश आणि नम्रताजवळ पाठवते. आणि ती ऑर्डर नेत असताना कोणीतरी अडथळा आणणार हे तिला आधीच माहिती असतं, म्हणून ती यासाठी अगोदरच प्लॅन करते, ज्याचा तिला फायदा होतो. पण तिचं अपहरण झाल्याने ती आता गुपचूप गुंडांच्या ताब्यातून त्यांना न कळता बाहेर पडण्याचा प्रयत्न करते आणि एकीकडे अर्णव ईश्वरीला शोधण्यासाठी बाहेर पडतो, ज्यामुळे नम्रताला खूप टेन्शन येतं, म्हणून आकाश तिला धीर देत असतो. आणि तेवढ्यात लावण्या मिठाईचे सर्व बॉक्स वेळेवर कसे पोहोचले हे पाहून चकित होते. आणि दुसरीकडे ईश्वरीचा जीव धोक्यात असल्यामुळे अर्णव पटकन तिच्याजवळ पोहोचतो आणि ईश्वरी बरोबर चुकीची वागणूक केल्यामुळे त्या गुंडांना चांगलाच धडा शिकवतो. हे पाहून ईश्वरी मात्र चकित होते. तर उद्याच्या भागात अर्णव वाचवायला आलेला पाहून ईश्वरी अर्णवचे आभार कसे मानेल आणि त्याचसह अर्णव ईश्वरीसमोर त्याच्या भावना व्यक्त करू शकेल का हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.